हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना आणि पॉझिटिव्ह ना? आयुष्यामध्ये पॉझिटिव्ह असणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही पण पॉझिटिव्ह राहा आणि तुमच्या आजूबाजूचं वातावरण देखील पॉझिटिव्ह बनवा. So welcome to my new vlog. तर मंडळी, तुम्ही असं ऐकलं आहे का की जेवण कमी केलं की वजन कमी होतं, काहीच खाल्लं नाही तर वजन कमी होतं, उपाशी राहिल्यामुळे वजन कमी होतं? तर हे पूर्णपणे चुकीचं आहे. कित्येक लोक वजन लवकर कमी करण्यासाठी उपाशी राहतात किंवा खूप कमी खातात, पण यामुळेच वजन कमी होण्याऐवजी कित्येकदा वजन वाढलं जातं. हो मंडळी, आणि मग सारखी क्रेविंग होत असते. जेव्हा आपण उपाशी राहतो तेव्हा आपल्याला असं वाटत असतं की हे खाऊ का ते खाऊ, आणि जर तेव्हा तुम्ही काहीतरी आहार घेतला तर त्याचं प्रमाण हे जास्त असतं आणि त्यामुळेच आपली चरबी वाढते आणि आपलं वजन वाढत असतं. तर मंडळी, वजन कमी करण्यासाठी आता उपाशी राहण्याची गरज नाहीये, भुकेले राहण्याची गरज नाहीये किंवा कमी खाण्याची देखील गरज नाहीये. तुम्ही योग्य त्या पद्धतीने आणि योग्य त्या क्वांटिटीने जर तुम्ही फक्त घरातला आहार घेतला तर तुम्ही घर बसल्या तुमचं वजन कमी करू शकता. तर मंडळी, आता अजिबात काळजी करू नका, कारण या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे असे प्रभावी नट्स, असा प्रभावी सुकामेवा की जो तुम्ही योग्य त्या पद्धतीने आणि योग्य त्या वेळेवर खाल्ल्यामुळे तुमचं वजन कमी व्हायला तुम्हाला मदत होणार आहे. तुमच्या पुढे पंचपक्वान जरी आणून ठेवलं तरी तुम्हाला ती खायची इच्छा होणार नाही, तुम्हाला ती खायची क्रेविंग होणार नाही. पण हा सुकामेवा जर तुम्ही योग्य त्या क्वांटिटीने घेतल्यामुळे तुमचं पोट तुम्हाला भरल्यासारखं वाटणार आहे आणि सारखी जी अनावश्यक क्रेविंग होत असते ती देखील होणार नाहीये. तर मंडळी, ह्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत कुठल्याही प्रकारचा डाएट प्लॅन शेअर करणार नाहीये, कुठलाही व्यायाम देणार नाहीये. तर मी तुम्हाला असा खाद्यपदार्थ सांगणार आहे की जे खाल्ल्यामुळे तुमचं वजन कमी होईल. हो, अगदी बरोबर ऐकलं. आणि हे फक्त आत्ता नाही तर पूर्वीपासून लोक घेत आहेत. कित्येक मोठे सेलिब्रिटी देखील हे घेतात, जिम करणारे लोक तर हे देखील हे घेतात. त्यामुळेच त्यांच्या आहारावरती कंट्रोल राहतं, त्यांना क्रेविंग होत नाही. तर मंडळी, मी स्वतः जेव्हा माझं 30 किलो वजन कमी करण्याचा प्रवास सुरू केला होता तेव्हा मला देखील क्रेविंग होत होती, हे खाऊ का ते खाऊ असं होत होतं. पण तेव्हा देखील मी हा सुकामेवा घेतला, त्यामुळेच माझं पोट मला भरल्यासारखं वाटायचं. जेव्हा कधी काही वेगळं गोड खाण्याची इच्छा व्हायची, बाहेरचं बिस्किट वगैरे खाण्याची इच्छा व्हायची, तेव्हा मी हे खायचे, ह्या पद्धतीने खायचे आणि त्यामुळेच माझं वजन कमी व्हायला मला मदत झाली. पण मला सारखी भूक लागत नव्हती, क्रेविंग होत नव्हती, पण माझं पोट मला भरल्यासारखं वाटत होतं. आणि आपल्याला देखील तेच करायचंय, आपल्याला आपली भूक भागवायची पण आपल्याला आपलं पोट फुगवायचं नाहीये. चला तर मग बघू काय आहे असा तो पदार्थ की जे घेतल्यामुळे आपलं वजन कमी होणार आहे आणि आपल्याला आपली क्रेविंग होणार नाहीये. चला तर मग सुरू करू आजचा आपला नवीन व्हिडिओ आणि आजचा आपला प्रभावी टॉपिक, हा सुकामेवा खा आणि पोटाची चरबी वितळवा.
तर मंडळी, आता मी तुम्हाला सांगणार आहे ते 5 प्रभावी पदार्थ. कित्येकदा काय होतं, सकाळचा नाश्ता आणि दुपारचं जेवण ह्याच्यामध्ये आपल्याला भूक लागते किंवा दुपारचं जेवण जरी पोटभर केलं तरी रात्रीचं जेवण होईपर्यंत मध्ये देखील आपल्याला भूक लागते. तेव्हा तुम्ही हे 5 पदार्थ घेऊ शकता आणि मग तुम्हाला जी क्रेविंग होते ती होणार नाही. तुम्ही ऑफिसला जरी जात असाल, बाहेर कामानिमित्त देखील जात असाल, तिकडे देखील तुम्ही हे घेऊन जाऊ शकता. म्हणजे तुमच्या वजन कमी करण्याच्या प्रवासामध्ये आता अजिबात अडथळा येणार नाहीये, ते फक्त ह्या सुकामेव्यामुळे. आणि तुम्ही हे फक्त 1 महिना करून बघा, जेव्हा कधी तुम्हाला भूक लागेल, सकाळचा नाश्ता, दुपारचं जेवण, रात्रीचं जेवण हे सोडून जेव्हा कधी मध्ये तुम्हाला भूक लागेल तेव्हा तुम्ही हे घेऊन बघा आणि मग बघा तुमच्या वजनामध्ये झालेला फरक. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, कारण हे पाचही मुद्दे खूप महत्त्वाचे आहेत, त्यातला कुठलाही पॉइंट मिस व्हायला नको. सो सगळ्यात पहिला आणि अगदी प्रभावी असा सुकामेवा आहे आपलं वजन कमी करण्यासाठी, ते म्हणजे बदाम. पण बदाम हे कच्चे नाही खायचे, तर ते भिजवून त्याच्यावरचं साल काढूनच खायचे. त्याच्यामध्ये आहे protein, healthy fats, fibre, vitamin E, magnesium. यामुळे सारखी जी आपल्याला क्रेविंग होते ना ती देखील होत नाही. त्यामुळे कित्येक लोक बदाम हे भिजवून खातात, त्यामुळे त्यांचं वजन मेंटेन राहायला देखील मदत होते आणि चरबी अजिबात वाढत नाही. फॅट्स हे सगळ्यांमध्येच असतात, पण ह्याच्यामध्ये असतात ते म्हणजे हेल्थी फॅट्स. तसेच आपली ब्लड शुगर देखील नियंत्रित राहायला यामुळे मदत होत असते. आणि जी इमोशनल इटिंग होत असते, म्हणजे कधी कधी भूक लागलेली नसते पण आपल्याला तरी देखील काहीतरी खायची इच्छा होत असते, ती देखील यामुळे होत नाही. पण बदाम हे सकाळी खायचे, रात्री भिजत ठेवायचे आणि सकाळी तुम्ही 5 ते 6 भिजवलेले बदाम हे खाणार आहात. दुसरा प्रभावी मेवा म्हणजे अक्रोड, पण ते फक्त 2च घ्यायचे. त्याच्यामध्ये असतं omega 3 fatty acid, antioxidants, protein, fibre. त्याच्यामुळे बिंज इटिंग देखील कमी होत असते. तसेच आपल्याला जे इन्फ्लेमेशन असतं ते देखील कमी होत असते. कित्येकदा वजन वाढलेलं नसतं पण शरीरावरती सूज आलेली असते, ती सूज देखील कमी व्हायला यामुळे मदत होत असते. आपलं त्यामुळे चरबी जळायला देखील मदत होत असते. इतके प्रभावी असतात अक्रोड, पण ते आपण फक्त 2 घेणार आहोत आणि ते देखील तुम्ही घेणार आहात मॉर्निंगला. त्यानंतर आपण घेणार आहोत पिस्ता. याच्यामध्ये हाय प्रोटीन असतं, पोटॅशियम असतं, व्हिटॅमिन B6 असतं आणि फायबर देखील असतं. त्यामुळे काय होतं तर पोट भरल्यासारखं वाटत असतं आणि ओव्हर इटिंग देखील यामुळे होत नाही. पण एक एक अप करून आपण तो पिस्ता खाणार आहे. पण बदाम असो, पिस्ता असो, अजिबात सॉल्टेड नाही, त्याच्यावरती मीठ वगैरे असलेले तिखट वगैरे खायचे नाही. तर नॉर्मल पिस्ता आणि नॉर्मल बदामच आपण खाणार आहोत. तर आता पिस्ता खायचा असेल तर तो तुम्ही इव्हिनिंगला खा, म्हणजे दुपारचं जेवण आणि रात्रीचं जेवण याच्यामध्ये जेव्हा आपल्याला भूक लागते 4-5 वाजता तेव्हा तुम्ही पिस्ता खाऊ शकता. अराउंड 10 पिस्ते तुम्ही खाऊ शकता, 8 ते 10 पिस्ते खायचे, एक एक करून खायचे. त्यामुळेच ओव्हर इटिंग होत नाही आणि पोट देखील आपल्याला भरल्यासारखं वाटतं.
त्यानंतर आपला चौथा आणि प्रभावी असा सुकामेवा आहे ते म्हणजे काजू. त्याच्यामध्ये असतं मॉडरेट प्रोटीन, तसेच हेल्दी फॅट्स असतात, त्याच्यामध्ये झिंक देखील असतं, त्यामुळे आपलं डायजेशन देखील चांगलं होत असतं आणि काहीतरी गोड खाण्याची जी इच्छा होत असते ती देखील काजू खाल्ल्यामुळे होत नाही. तर तुम्ही काजू हे मॉर्निंगला देखील खाऊ शकता किंवा तुम्ही इव्हिनिंगला देखील खाऊ शकता. 10-12 काजू घ्यायचे आणि जेव्हा क्रेविंग होते तेव्हा तुम्ही हे नक्कीच खाऊ शकता. आणि आपला लास्ट आणि माझा मोस्ट फेवरेट असं आहे ते म्हणजे मखाणे. हो, मी माझ्या कित्येक डाएट्समध्ये माझ्या क्लायंट्सला सांगत असते, व्हिडिओजमध्ये देखील तुम्हाला सांगत असते की दुपारचं जेवण आणि रात्रीचं जेवण ह्याच्यामध्ये जेव्हा भूक लागते, वाटतं काहीतरी खावंसं इव्हिनिंग स्नॅकला, तेव्हा तुम्ही 30 ग्रॅम मखाणे खाऊ शकता. रोस्टेड मखाणे, त्याच्यामध्ये भरभरून प्रोटीन आहे, फायबर आहे, मॅग्नेशियम आहे, कॅल्शियम आहे, व्हिटॅमिन के आहे आणि त्यामुळेच आपल्या शरीरामध्ये चरबी अजिबात वाढत नाही. सो तुपामध्ये देखील मस्तपैकी ते तुम्ही रोस्ट करू शकता किंवा बटरमध्ये देखील रोस्ट करू शकता. त्यामुळेच तुमचं पोट भरल्यासारखं वाटणार आहे आणि काहीतरी टेस्टी खायला मिळणार आहे. तर मंडळी, आता मी तुम्हाला देणार आहे एक बोनस टिप. म्हणजे जर तुम्हाला खूपच क्रेविंग होत असेल, तुम्ही कुठे बाहेर गेलेले असाल तर तुम्ही या नट्सचं कॉम्बो देखील खाऊ शकता. ते म्हणजे अशा प्रकारे या प्रमाणामध्ये फक्त ते खायचं आणि त्यामुळेच फक्त तेवढं खाल्ल्यामुळे तुमचं पोट पूर्ण भरणार आहे की फक्त एवढा कॉम्बो तुम्ही जर नाश्त्याला खाल्ला मग बाकी काही घ्यायचं नाही. मग एक तर तुम्ही त्याच्यासोबत green tea, black coffee, black tea देखील घेऊ शकता. कधीतरी आठवड्यातून एकदा फक्त तुम्ही हा कॉम्बो देखील खाऊ शकता किंवा मी ज्या प्रमाणामध्ये सांगितलं त्या प्रमाणामध्ये घ्यायचा आणि मी तुम्हाला टायमिंग पण सांगितलंय कोणत्या टायमिंगला घ्यायचा. त्यामुळेच त्या वेळेवर जेव्हा तुम्हाला क्रेविंग होत असेल आणि हे घेतल्यामुळे तुमचं पोट तुम्हाला भरल्यासारखं वाटणार आहे. तर मंडळी, फक्त 3 मेन टाइम असतात जेवायचे, नाश्ता, दुपारचं जेवण आणि रात्रीचं जेवण. पण हे सोडून जेव्हा मधल्या वेळेमध्ये आपल्याला भूक लागल्यासारखं होतं, इमोशनल इटिंग होत असते, तेव्हा फक्त तुम्ही याला नक्की ट्राय देऊन बघा. तर मंडळी, तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आता वजन कमी करण्यासाठी भुकेलं राहण्याची काही गरज नाहीये, कमी खाण्याची देखील गरज नाहीये. फक्त योग्य त्या पद्धतीने, योग्य त्या क्वांटिटीने आणि योग्य त्या वेळेवर खाल्ल्यामुळे तुम्ही तुमचं वजन अगदी घर बसल्या कमी करू शकता. तर मंडळी, तुमचे फ्रेंड्स असो, फॅमिली मेंबर असो की ज्यांना वजन कमी करायचं आहे, व्हॉट्सअपचे ग्रुप असो, तिथे देखील हा व्हिडिओ नक्की शेअर करा. म्हणजे तिथे देखील त्यांना जर क्रेविंग होत असेल तर हे खाऊन त्यांचं वजन अगदी घर बसल्या कमी व्हायला त्यांना नक्कीच मदत होईल. आणि मंडळी, तुम्हाला जर पूर्ण दिवसाचा डाएट प्लॅन हवा असेल त्यावर देखील मी व्हिडिओ बनवलेले आहेत, त्याची लिंक देखील मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर मंडळी, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल आणि अजून आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा. खाली एक बेल आयकॉन आहे, त्याच्यावर क्लिक करा, म्हणजे माझे असेच नवीन व्हिडिओ आलेले तुम्हाला दिसतील. चला तर मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत पॉझिटिव्ह राहा आणि तुमच्या आजूबाजूचं वातावरण देखील पॉझिटिव्ह बनवा. Bye bye.